पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. या अपघात प्रकरणाशी संबंधित प्रत्येक व्यक्तीची सध्या कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणात विशाल अग्रवालच्या मुलाचे ब्लड रिपोर्ट बदलण्यात आल्याची धक्कादायक माहिती काही दिवसांपूर्वी उघडकीस आली होती. या प्रकरणी पोलिसांनी ससून रुग्णालयातील 2 डॉक्टरांना अटक केली होती. आता या डॉक्टरांना रक्त बदलण्याचा सल्ला नेमका कोणी दिला याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. अशफाक मकानदार आणि ससून रुग्णालयातील ज्ञानवैद्यक शास्त्र विभागाचे अधीक्षक डॉक्टर अजय तावरे यांनीच रक्त बदलण्याचा सल्ला दिल्याची माहिती समोर आली आहे. मकानदार आणि डॉक्टर तावरे यांनीच अल्पवयीन मुलाऐवजी आईचे रक्त बदलण्यास सांगितल्याचे तपासात निष्पन्न झाले. विशाल अग्रवाल आणि मकानदारची एका कॅफेत भेट झाली होती. तुमच्यावर कारवाई होईल असा इशारा विशाल अग्रवालला मकानदारने दिला होता. या भेटीनंतर विशाल अग्रवाल हा संभाजीनगर येथे फरार झाला होता. पोलिसांनी त्याला संभाजीनगरमधून अटक केली होती. अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने बदल केल्याप्रकरणी गुन्हे शाखेने अशफाक मकानदार आणि अमर गायकवाड या दोघांना अटक केली आहे. सध्या मकानदार आणि गायकवाड या आर्थिक व्यवहार करणाऱ्या दोघांना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणी चर्चेत असलेल्या सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या पितापुत्रसह 5 जणांवर बांधकाम व्यावसायिकाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे अग्रवाल पितापुत्राच्या अडचणीत वाढ झाली आहे. सावकारी कर्जाला कंटाळून वडगाव शेरी येथे राहणाऱ्या 41 वर्षीय बांधकाम व्यावसायिकाने 9 जानेवारी रोजी आत्महत्या केली होती. या प्रकरणी विनय विष्णुपंत काळे याच्यावर जानेवारीत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासात सुरेंद्र कुमार अग्रवाल, रामकुमार अग्रवाल, विशाल अग्रवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी रवी हुडलानी आणि मुकेश झेंडे यांचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.